माता लक्ष्मीला प्रिय आहेत या राशी. त्यांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही. 12 राशींपैकी काही राशी अशा आहेत ज्यांच्यावर माता लक्ष्मीची विशेष कृपा असते. लक्ष्मीच्या आशीर्वादामुळे या राशींना सुख समृद्धीसह प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह कोणत्या ना कोणत्या राशीचा स्वामी ग्रह असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक राशीचा स्वामी कोणती ना कोणती देवता असते. अशा परिस्थितीत प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव पडतो. काही राशी अशा आहेत की ज्यांच्यावर माता लक्ष्मीची विशेष कृपा असते. त्याच्या मदतीने हे लोक प्रत्येक आव्हानावर सहज मात करू शकतात. त्यांच्या बोलण्याच्या कौशल्याने त्यांना समाजात मान मिळतो. चला जाणून घेऊया कोणत्या राशीवर देवी लक्ष्मीची कृपा असते. वृषभ राशी ही वृषभ राशीचा स्वामी हा शुक्र ग्रह मानला जातो. कुंडलीमध्ये शुक्राची स्थिती बलवान असेल तर त्या व्यक्तीला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. याचबरोबर प्रणय, सुख आणि संपत्ती प्राप्त होते. माता लक्ष्मीच्या कृपेने या राशीचे लोक प्रत्येक आव्हानांवर सहजपणे मात करतात. त्यांच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो. शुक्र ग्रहाच्या कृपेने या राशीच्या लोकांना आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत नाही. या राशीचे लोक प्रत्येक जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडतात. दुसरी राशी म्हणजे कर्क राशी. या राशीचा स्वामी चंद्र आहे. हा अतिशय शुभ असा ग्रह मानला जातो. या राशीच्या लोकांचा स्वभाव खूपच चांगला असतो. ते खूप मेहनती आणि समर्पित वृत्तीचे असतात.
या राशीच्या लोकांवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा असते. त्यांच्या मेहनतीने ते प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवून खूप नाव कमावतात. देवी लक्ष्मीच्या कृपेने त्यांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि ते सहजपणे आपल्या इच्छा पूर्ण करतात. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. मंगळ हा ग्रहांचा सेनापती असल्याबरोबरच आत्मविश्वास आणि धैर्याचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे या राशीचे लोक प्रत्येक काम इच्छाशक्तीने पूर्ण करतात. त्यांच्या उच्च आत्मविश्वासामुळे ते प्रत्येक क्षेत्रात प्रचंड उत्साह दाखवतात. या राशीच्या लोकांवर लक्ष्मी देवीची कृपा असते. ते आपले प्रत्येक काम कुशलतेने करतात. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. त्यामुळे या राशीचे लोक सूर्यासारखे तेजस्वी आणि धैर्यवान असतात. या राशीचे लोक त्यांच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये यश कमावतात. या राशीच्या लोकांवर सूर्यासह देवी लक्ष्मीचा देखील आशीर्वाद असतो. त्यामुळे ते कोणत्याही आव्हानावर सहजपणे मात करून आनंदी जीवन जगतात. त्याबरोबर समाजामध्ये त्यांना आदर मिळतो. त्याचप्रमाणे पद आणि प्रतिष्ठा देखील मिळते.